36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती येथे भजनासाठी जात असताना आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथील भजन मंडळाच्या गाडीचा दुर्दैवी अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये गावातील स्वर्गीय नितीन नागमोते, स्वर्गीय अनिल घाटोळ, स्वर्गीय ईश्वर विभूते, स्वर्गीय राजू डहाके, स्वर्गीय प्रेम तायडे आणि स्वर्गीय शरद खेरडे या सहा तरुण भजन रत्नांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 2003 पासून दरवर्षी आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे भव्य विदर्भस्तरीय खंजिरी भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी सुद्धा ही स्पर्धा 11 आणि 12 जानेवारी 2025ला मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या स्पर्धेची सुरुवात श्री गुरुदेव महिला मंडळ शेंदोळा खुर्द यांच्या भजनानं करण्यात आली आहे. त्यानंतर गावातील भजन सेवेसाठी आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या गावातील सर्व भजन रत्नांना स्वरगुरु कुंजाचे या कार्यक्रमाद्वारे सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे आणि त्यानंतर सामुदायिक प्रार्थना आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे संयोजन अमोल बांबल, अधीक्षक मानवसेवा छात्रालय यांनी केलं. डॉक्टर राजेंद्र आखरे यांनी सामुदायिक प्रार्थनेच्या महत्त्वावर चिंतन व्यक्त केलं. त्यानंतर भजन संमेलनाला सुरुवात करण्यात आली आहे. खंजिरी भजन स्पर्धा प्रौढ, महिला आणि बाल अशा तीन गटामध्ये घेण्यात आली आहे आणि एका गावातील भजन सदस्य नसेल तर त्यांच्यासाठी भजन संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. या पूर्ण स्पर्धेमध्ये एकूण 51 मंडळांनी आपला सहभाग नोंदवला आहे. स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर प्रमोद बैस आणि सुधाकर राव चौधरी यांनी केलंय. तसेच भजन संमेलनाचे परीक्षण श्री संतोष साव आणि पंकज मांडव गवणे यांनी केलंय. स्वर्गीय भजन रत्नांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व भजन मंडळांना प्रत्येकी रुपये 1100 रुपये रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. तर उपस्थित 27 भजन मंडळांपैकी सुरवाडी येथील महिला भजन मंडळाला 7000 रुपये रोख पुरस्कार ईश्वर चिठ्ठीद्वारे प्राप्त झालाय. मंच संचालन कक्षाची जबाबदारी श्री प्रवीण हरणे आणि अजय अडिकणे यांनी सांभाळली. मागील 21 वर्षांपासून या स्पर्धेचे यशस्वी संयोजन करणारे प्रवीण हरणे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर भजन संमेलन आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उमप, गजानन मांडव गवणे, दीपक अंबुलकर, प्रदीप देशमुख, विनोद निस्ताने, पवन पाणगेकर, अंकुश माहुलकर, सचिन नागमोते, सागर बांबल, रामेश्वर बांबल, आदित्य निंगोट, पुरुषोत्तम तोत्रे, शुभांगी उमप यांनी परिश्रम घेतले. सर्व बक्षीसदाते आणि वर्गणीदार यांच्या सहकार्यानं ही स्पर्धा अतिशय उत्साहात संपन्न झाली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.